नमस्कार शेतकरी मित्रांनो, Yuva Shetkari ह्या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज खूप दिवसानंतर आपण हा व्हिडिओ घेतोय. मध्यंतरी काही प्रॉब्लेम्समुळे आपल्याला व्हिडिओ घेता आला नाही, त्याबद्दल आपली सर्वांची क्षमा असावी. पूर्ण सीझन संपता संपता आपण व्हिडिओ सुरू केलेले आहे. आजचा आपला टॉपिक अतिशय महत्त्वाचा आहे. टोमॅटो पिकामध्ये चांगला फुटवा घेणं अतिशय गरजेचं आहे, कारण त्याच फुटव्याचं रूपांतर पुढे जाऊन जास्तीत जास्त फळामध्ये होतं आणि त्याच फळाचं रूपांतर आपल्या उत्पादनामध्ये होतं. मग एकूण म्हणजे एकंदरीत आपल्या टोमॅटो पिकामध्ये सगळ्यात महत्त्वाची स्टार्टिंगची कुठली गोष्ट असेल तर ती म्हणजे ब्रँचिंग, म्हणजे योग्य फुटवा आपल्या टोमॅटो पिकाला भेटणं अशी आहे. तर त्याला नियोजन कसं केलं पाहिजे, ते कुठल्या गोष्टीमुळे आपल्याला अतिरिक्त फुटवा भेटू शकतो, यासाठी दोन चार गोष्टी आहेत. पण त्या दोन चार गोष्टी सोडून आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये काही ना काही वेगळा टॉपिक कव्हर करण्याचा प्रयत्न इथे करूया. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे टोमॅटो पिकामध्ये जो ब्रँचिंगची स्टेज असते ती असते वीस ते एकवीस दिवस, जेव्हा नंतर आपल्या टोमॅटो पिकाच्या फांट्यांमधून जी ब्रँचिंग आहे ती निघायला सुरुवात होते. पण तत्पूर्वी एक गोष्ट काय होते की जेव्हा आपलं लिक्विड काहीतरी चुकीचं जातं, अशा वेळेस टोमॅटो पिकाची व्हेजिटेटिव्ह ग्रोथ जास्त व्हायला लागते आणि जर ती व्हेजिटेटिव्ह ग्रोथ जास्त झाली तर त्या प्लॉटला योग्य फुटवा भेटत नाही. मग अशा वेळेस आपल्या स्टंपचा जी स्टंपचा जो आकार आहे तो वाढणं गरजेचं आहे. त्याच्यासोबत जी लांबी आहे म्हणजे दोन स्टंप मधील जो अंतर आहे, दोन ब्रँचिंग मधला जो अंतर आहे तो अंतर कमीत कमी राहणं, तो दोन ब्रँचिंग मधला अंतर आहे तो कमीत कमी राहणं गरजेचं आहे. हे एकूण गोष्टी जर आपल्याला साधता आल्या आणि त्या साध्य करता आल्या तर एकंदरीत आपला फायदा इथं होणार आहे योग्य ब्रँचिंगसाठी. कुठल्या गोष्टींची हाताळणी सुरुवातीपासून करायला पाहिजे थोडक्यात सांगून देतो. जास्तीत जास्त नायट्रोजनवाल्या ग्रेड आपल्याला सुरुवातीला द्यायच्या नाहीयेत, जशा की एकोणावीस एकोणावीस वीस वीस यांसारख्या ज्या टॉप नायट्रोजन ग्रेड्स येतात त्या ग्रेडचा वापर आपल्याला इथं टाळायचा आहे. ज्या जमिनीमध्ये जास्त वाढ होत नाही तिथं या ग्रेडचा वापर तुम्ही करू शकता, अन्यथा यांचा वापर करण्याची आपल्याला काहीही आवश्यकता नाहीये. दुसरी अतिशय महत्त्वाची गोष्ट, जर काहीतरी सॉल्युशन पाहिजे असेल, पुढे जाऊन काहीतरी झालं पाहिजे असं वाटत असेल तर एन पी के बॅक्टेरिया खाली ड्रीपने गेल्या पाहिजेत एक स्टार्टिंगच्या अवस्थेमध्ये, जेणेकरून काय होतं आपण दिले जे खतं आहेत ते खतं अपटेक करण्याचं काम तिथं होतं. कारण आपण बरेचसे खतं जेव्हा जमिनीमध्ये देतो ते बऱ्याच वेळेस अपटेक होत नाही, हे महत्त्वाची गोष्ट समजून घेणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर आज दोन फवारण्या सांगतोय. पहिली फवारणी आपल्याला सतराव्या दिवशी आणि दुसरी फवारणी आपल्याला त्यानंतर पंधरा म्हणजे बत्तीसव्या दिवशी घ्यायची. या दोन फवारण्या केल्यानंतर जबरदस्त ब्रँचिंग आपल्या टोमॅटो पिकामध्ये बघायला भेटेल. जर ती गोष्ट तुम्ही केली तर याच ब्रँचिंगचं रूपांतर एकंदरीत तुमच्या उत्पादनामध्ये पैशामध्ये होणार आहे, ही गोष्ट तुम्ही इथं लक्षात घ्यायची. अतिशय महत्त्वाच्या दोन्ही फवारण्या नक्की करून बघा, अतिशय ग्रेट रिपोर्ट त्याचे भेटतील. फक्त सांगितलेल्या प्रमाणामध्ये किंवा सांगितलेल्या गोष्टींमध्ये कुणी दुसऱ्याने सांगितल्यामुळे छेडछाड करण्याचा प्रयत्न करू नये, ही पहिली डिस्क्लेमर तुम्हाला इथे असेल.
त्यानंतर दुसरी गोष्ट अशी, अतिरिक्त वाढ होते, जास्तच काहीतरी प्रॉब्लेम वाटतोय म्हणून मी प्रमाण चेंज करून घेतलं, असं कुठलीही गोष्ट आपण करायची नाहीये. दिलेलं प्रमाण हे योग्य अभ्यासानं दिलं गेलं ही गोष्ट समजून घ्यायची आणि त्याच प्रमाणात तीच गोष्ट इथं आपल्याला करायची आहे. यामध्ये पहिली गोष्ट मी तुम्हाला सांगतो, पहिला स्प्रे सतराव्या दिवशी घ्यायचा आहे. या स्प्रेमध्ये जेव्हा आपण पाणी घेतो ते पाण्याचा पीएच बॅलन्स करून घ्यायचा आहे. दुसरी गोष्ट, त्यामध्ये ग्रोफर एटी नावाचा युरोप्रिया ॲग्रो या कंपनीचा मॉलिक्यूल आपल्याला एक एम एल प्रति लिटर पाणी म्हणजे दोनशे लिटर पाण्यासाठी दोनशे मिली घेऊन त्याच्यासोबत त्याच कंपनीचं जबरदस्त रेड सीवीड येतं, ते म्हणजे फ्लोरा रेड या नावाने येतं, दोन एम एल प्रति लिटर पाणी असं तुम्हाला घ्यायचं. त्यासोबत एक साधारण बुरशीनाशक एम पंचेचाळीसचा वापर तुम्हाला इथं करायचा आहे, ज्यामध्ये मँकोचे पंच्याहत्तर टक्के येतं, तर ते दोन ग्रॅम घ्यायचंय. तिघं एकत्रित घेतल्यानंतर चांगल्या प्रतीची सिलिकॉन बेस स्टिकर तुम्हाला यामध्ये घ्यायची आहे पाच मिली आणि ही फवारणी तुम्हाला घ्यायची आणि आपल्या टोमॅटोच्या प्लॉटवरती फवारणी घ्यायची. अतिशय ग्रेट रिपोर्ट तुम्हाला आपल्या टोमॅटोवरती या फवारणीचा भेटेल. प्लॉट दिवस जेव्हा बत्तीस दिवसाचा प्लॉट होतो, त्या बत्तीस दिवसाचा प्लॉट झाल्यानंतर पुन्हा एकदा तुम्हाला फ्लोरा रेड चारशे एम एल दोनशे लिटर पाण्यासाठी सोबत तीनशे मिली ग्रोफर एटी तुम्हाला तिथे घ्यायचंय, सोबत झिरो बावन्न चौतीस दोनशे ग्रॅम आणि सोबत रोको हे फंगीसाईड दोनशे ग्रॅम दोनशे लिटर पाण्यासाठी, चौघांचं कॉम्बिनेशन घेऊन सोबत एक सिलिकॉन बेस स्टिकर वापरून चाळीस मिली प्रति दोनशे लिटर पाणी हे प्रमाण घेऊन ही स्टिकर घेऊन आपल्याला फवारणी आपल्या टोमॅटो प्लॉटवरती करायची आहे. जर ह्या दोन फवारण्या आपण आपल्या टोमॅटो प्लॉटवरती केल्यात तर शंभर टक्के शाश्वती देऊन सांगतो, शंभर टक्के गॅरंटीने सांगतो, अतिशय जबरदस्त फुटवा तुमच्या टोमॅटो पिकामध्ये शेवटपर्यंत टिकून राहील. दुसरी महत्त्वाची गोष्ट, व्हेजिटेटिव्ह ग्रोथ थांबल्यामुळे आपल्या टोमॅटो पिकामध्ये जो फान फळांचा संख्या आहे ती फळांची संख्या जी आहे ती जास्त राहील, फुलांची संख्या जास्त राहील, पत्तीचा जो रफनेस आहे तो रफनेस जास्त राहील. जर रफनेस जास्त राहिला तर फंगल अटॅक कमी होईल, म्हणजे एकंदरीत जास्त स्प्रेचा जो खर्च आहे तो आपला तिथं वाचेल, जास्तीत जास्त उत्पन्न सुद्धा निघेल. त्याच्यामुळे ह्या फवारणीचा वापर आपण आपल्या टोमॅटो पिकामध्ये अवश्य करावा. फक्त दिलेलं जे नियोजन आहे त्याच नियोजनामध्ये या फवारणीचा वापर आपण करावा. Stay tuned.